रायगड लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणतीसला खासदार सुनील तटकरे आणि यांना शिंदे गटाकडनं दगाफटका झाल्यास आम्ही मावळ लोकसभा मतदारसंघातनं खासदार श्रीरंग बारणे यांचा करेक्ट कार्यक्रम करू असा इशारा सुद्धा मावळचे आमदार सुनील आण्णा शेळके यांनी शिंदे गटाला दिलाय. खासदार सुनील तटकरे यांना लोकमत समूहाकडनं लंडनमध्ये भारतभूषण हा पुरस्कार मिळाल्यानं त्यांचा कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगडच्या वतीनं भव्य नागरी सत्कार आयोजित केलेला होता. या आयोजित सत्कार समारंभात आमदार शेळके हे बोलत होते. लोकसभेच्या निवडणुकीला अजून चार वर्ष बाकी असताना रायगडमधील शिंदे गटाचे तीनही आमदार हे खासदार सुनील तटकरे यांना घेरण्यासाठी एकत्र आले आहेत आणि त्यांना पाडण्याची भाषा सुद्धा करतायत. वारंवार त्यांच्यावरती खालच्या भाषेमध्ये टीका केली जाते. त्यांनी जर का दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेला खासदार सुनील तटकरे यांच्याशी दगाफटका केला तर आम्ही मावळ आणि कर्जतमध्ये खासदार श्रीरंग बारणे यांचा करेक्ट कार्यक्रम करूत असा इशारा आमदार सुनील शेळके यांनी शिंदे गटाला दिलाय. तर ह्यावेळी खासदार सुनील तटकरे आणि पत्नी वरदा सुनील तटकरे यांचा भव्य नागरी सत्कार कर्जतमध्ये करण्यात आलाय. यावेळी शिवसेना यावेळी शिवसेना शिंदे गटाचे कर्जत विधानसभा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, भाजपा उत्तर रायगड महिला मोर्चा अध्यक्ष अश्विनी पाटील, भाजपा खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव यांच्यासह अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय आणि ह्या पक्ष प्रवेशानं शिंदे गटासह भाजपालाही मोठा धक्का बसलाय. या कार्यक्रमाला काँग्रेस अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा खासदार प्रफुल्ल पटेल, खासदार तथा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे, आमदार सुनील आण्णा शेळके, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी आमदार अनिकेत तटकरे, महिला नेत्या स्नेहल जगताप, उमा मुंडे, भरत भगत, अशोक भोपतराव, दत्तात्रय मसूरकर, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, मधुकर घारे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भाऊ घारेला आपण न्याय देऊ शकलो नाही, खंत आज आपल्या मनामध्ये आहे. साहेब, तुम्ही माझ्याकरता दोन दोन वाजेपर्यंत रात्रीचे फोन करून महायुतीच्या नेत्यांना विनंती करत होते, विनवण्या करत होते की मावळचा सुनील आणि कर्जतचा सुधाकर या दोघांनाही मला निवडून आणायचे, दोघांना संधी द्यायची आहे, परंतु तुम्ही सुधा भाऊला संधी देऊ शकला नाही. तुम्ही युतीचा धर्म पाळला, तुम्ही युतीचा धर्म पाळला, तुम्ही घड्याळ देऊ शकला नाही आणि आम्हालाही कर्जतला येऊन देऊ शकला नाही. तुम्ही नाही आलात, व्यासपीठावरचे कुणी मंडळी आले नाही ना आम्ही आलो, पण सुधाकर घारे एकटा लढला आणि एकट्याने त्याची ताकद काय दाखवून दिली. ना भारतीय जनता पार्टी, ना राष्ट्रवादी, ना शिवसेना, ना आरपीआय, ना मित्र पक्ष, पण एकटा लढून अख्ख्या रायगड जिल्ह्यात जर कुणाची ताकद व्यक्तिगत आहे ते सुधाभाऊची आहे. ती धमक अहो साहेब, तुम्ही नाही आला, तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडलं. मी लहान तोंडी मोठा घास घेतो, मला मान्य आहे, चूक करा, माफ करा. परंतु आज सुधाभाऊ सारख्या कार्यकर्त्याला आम्ही जरी इथं प्रचार केला असता आणि आम्ही नाही पण मावळातले फक्त तुम्ही सांगितलं असतं घारे तेवढे पाठव तरी निवडून आला असता. मावळातली घारे बोलायचे. पुढचा धर्म आपण पाळायचा, पण जो बोलेगा अंदर से बराबर करने का. आता बास झालं साहेब. आठ आठ दहा दहा बारा पंधरा वर्ष एखादा कार्यकर्ता काम करतो, तिथल्या स्थानिक मंडळींनी महायुती म्हणत असताना त्यांनी देखील विचार करायला पाहिजे, त्यांनी देखील आपल्याला संधी मिळाली याची जाणीव ठेवायला पाहिजे. हेच मला या निमित्तानं सांगायचं की ज्या वेळेला त्यांच्यावरती वेळ होती, वेळ निघून गेली, वेळ मारून गेली आणि नंतरून मग ज्या काही टांगड्यावर करण्याचा प्रयत्न केला, सुधा भाऊ अभी हम तुम्हारे साथ हैं, तू चिंता करू नको. कर्जत आणि मावळ कनेक्शन आहे, वरून पाणी सोडलं की वरतून बरोबर खाली सगळं वाहून जाते. परंतु साहेब, आज सुधाभाऊ सारखा एक कार्यकर्ता सच्च्या दिलानं निस्वार्थी भावनेनं काम करतो, त्याला देखील या भागात जो काही त्रास सहन करावा लागतो तो फक्त आणि फक्त युतीचा धर्म पाळला म्हणून आपल्याला करावा लागतो किंवा त्यांना देखील त्या अडचणीतून सामोरे जावं लागतं. इथल्या स्थानिक आमदाराविषयी मला काही जास्त बोलावं वाटत नाही, परंतु ते खूप स्वाभिमानी आहेत. त्यांना महायुतीनं निवडून दिलं असं आपण आज व्यासपीठावरून जाहीर केलं आणि त्यांचा स्वाभिमान जर जागा झाला तर उद्या ते पुढच्या आठ दहा दिवसात कधी इथं मेळावा घेतील आणि जाहीर राजीनामा देऊन सांगतील की तुम्ही लढा, आम्ही लढू. हा राजीनामा देत नसतं काय पळून जातो, बोलताय नाही. मला नाही माहिती कुठली हाती तिकडेच हाती. साहेब, मला एवढं सांगायचंय की ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती आपल्याला संधी मिळाली त्या कार्यकर्त्यांना जर कोणी डावलत असेल तर त्याचा आपण देखील विचार करायला पाहिजे. अनेक वर्गण्या केल्या जातात साहेब, आम्हालाही बोलता येतं, आम्हालाही वेगळ्या पद्धतीची भाषा वापरता येते, आम्हालाही वीस तीस पैसे देऊन सोशल मीडियावरती कमेंट करणारी माणसं उभी करता येतात. परंतु आम्ही आदरणीय फडणवीस साहेबांचा आदर करतो, आदरणीय शिंदे साहेबांचा आदर करतो आणि जर आमच्या अजित दादांचा आणि तटकरे साहेबांचा कुणाला आदर ठेवता येत नसेल तर तुमची युती तुमच्या बशी, हम हमारे चलो, बघू काय होतोय ते. ही पद्धत नाही की आपण ज्येष्ठांचा, आपल्या नेत्यांचा आदर करतो त्यावेळेला आम्हाला देखील कुठेतरी भावना वेदना होत असतात आणि त्यावेळेला आम्ही देखील विचार करतो की आपण किती दिवस सहन करायचं. काही मंडळींनी मगाशी काही काळापूर्वी सांगितलं की आम्ही तटकरे साहेबांना आता बघू पुन्हा कसे खासदार होतात. साहेब, चार वर्ष अजून काळ बाकी आहे आणि आजच तुमच्या मागे लागले की नंतर दोन हजार एकोणतीस ला बघू. साहेब, तुम्ही फक्त दोन हजार एकोणतीसच्या चार दिवस अगोदर सांगा, आम्ही बी मावळात बघू काय करायचं ते. चार वर्ष लागतात साहेबांना थांबवण्याकरता प्लॅनिंगला, तर आम्हाला चारच दिवस द्या. इथंच येऊन आम्ही महायुतीच्या खासदारांचा प्रचार केला, आम्ही इथं येऊन त्यांच्या घरोघरी जाऊन मतं मागितली आणि मावळ कर्जतनी जर ठरवलं तर कार्यक्रम फिक्स. त्यामुळे आम्हाला धमक्या देऊन आमच्या नेत्याला कुठंतरी गाठण्याचा कुणी प्रयत्न करत असेल तर जशास तसं उत्तर द्यायला मावळातले मावळे सुद्धा तयार आहेत, हेच या कर्जतमधून सांगायचं. मग आगामी काळामध्ये आपण सर्वजण महायुती म्हणत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा घराघरापर्यंत पोहोचली पाहिजे. येणाऱ्या पंचायत समिती, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, या देखील स्वतंत्रपणे लढण्याचा जो काही विचार या ठिकाणी मांडला, सुधाभाऊ सोबत आहात तुम्ही सगळे मंडळी आलात, आम्ही देखील सर्व सुधाभाऊ तुमच्या सोबत आहोत. आपल्याला कुठल्याही परिस्थितीत नगर परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवायचा म्हणजे फडकवायचा, एवढंच आजच्या मेळाव्यातून या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो.